नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण 7. खूप दिवसांनी आज बाळासाहेब वडिलांच्या भेटीला आले होते. नेहमीच्या आपल्या मखमली खुर्चीत बसले होते, पण आप्पाजी मात्र अस्वस्थ होते. अलीकडे त्यांच्या कानावर अस्वस्थ करणाऱ्याच गोष्टी येत होत्या. अस्वस्थ होऊन ते एरझाऱ्या घालीत होते, एखाद्या गडावरील राजबंद्यासारखे. बराच वेळ आप्पाजींशी काय बोलावे हेच बाळासाहेबांना कळेनासे झाले होते आणि आप्पाजीही फेऱ्या मारणे थांबवित नव्हते. म्हणून बाळासाहेब काही क्षण काही न बोलता खोकत राहिले, पुन्हा पुन्हा खोकत राहिले. खोकतास का? प्रकृती बरी नाही? असे आप्पाजींनी विचारावे म्हणून, पण आप्पाजींनी काहीच विचारले नाही. उलट मग बाळासाहेबांनीच विचारले, तब्येत बरी आहे? मला माझ्या तब्येतीचं तू पुन्हा पुन्हा विचारू नकोस. मी तुला हजार वेळा सांगितलं आहे, मला कसलीही धाड भरलेली नाही. आप्पाजी गोळीबार केल्यासारखे फडाफड बोलले. ते ऐकून बाळासाहेब सर्दच झाले. आप्पाजींच्या तिसरटपणाची, रागीट स्वभावाची ओळख बाळासाहेबांना नव्हती असं नव्हे, पण हल्ली आप्पाजी उठल्या सुटल्या तडकलेले असतात. 4 दिवस पळून गेल्यानंतर ते सगळीकडे फिरले, 4 लोकांना भेटले आणि त्यानंतर त्यांची एकदम वागणूकच बदलून गेली. बाळासाहेब, संतराम, बाबूराव यांच्याकडे ते चोर दरोडेखोर असल्यासारखे बघू लागले. तब्येत बरी आहे एवढ्या साध्या प्रश्नाला त्यांनी फैर झाडल्यासारखे दिलेले उत्तर पाहून बाळासाहेब एकदम टरकले आणि थोडा वेळ नुसते खोकत राहिले. तुला काही बोलायचं आहे? आप्पाजींनी पटकन वळून विचारले. का? नुसताच खोकतो आहेस म्हणून म्हटलं. मी काही बोललो तर तुम्ही चिडणार, अकांड तांडव करणार. त्याला इलाज नाही. भोवतालची परिस्थिती पाहून मी इतका चिडलेला असतो की तुझे 4 शब्द ऐकण्यापुरतं मला शांत होता येणार नाही. तू बोल, बोल. तुम्ही रंगराव पाटलांना फोन केलात? हो केला. चोरून नाही केला?
त्यांना तुम्ही काही अनिष्ट स्वरूपाच्या अशा गोष्टी. हे बघ, आप्पाजी पूर्ण ऐकण्याआधी चिडले आणि म्हणाले, तू ती असेंब्लीतली भोंगळ भाषणं माझ्यासमोर करू नकोस. काही अनिष्ट स्वरूपाच्या गोष्टी म्हणजे काय? 100% खऱ्या गोष्टी, भ्रष्टाचाराच्या गोष्टी सांगितल्या, खऱ्या खुऱ्या असलेल्या घटना सांगितल्या आणि त्यावर जाहीरपणे बोला, किंवा असेंब्लीत प्रश्न विचारा असं सांगितलं. त्यासंबंधी आपण नंतर सावकाशीनं बोलू, बाळासाहेबांनी ओढून ताणून आणले शांतपणाने म्हटले. पण आप्पाजी, रंगरावांना फोन करणं म्हणजे? त्यात काय झालं? ते कर्तव्यच आहे विरोधी पक्षाचं. रंगराव विरोधी पक्षाचे नेते आहेत ना? ते खरं आहे आप्पाजी, बाळासाहेब विनवणीच्या सुरात म्हणाले. पण ही विरोधी पक्षाची माणसं असले अवघड प्रश्न मागं घेण्यासाठी सवलती मागतात. कुठल्या कमिटीचं अध्यक्षपद, कुठल्या मुलाला नोकरी, मेहुण्याला राहायची जागा, हे सारं लोकशाहीला उपकारक आहे का? याचा विचार नको का करायला? अरे देवा! आप्पाजींनी कपाळावर हात लावून घेतला आणि ते खाली बसले. काय झालं? सगळं सोडून तू तू लोकशाहीवर बोलतो आहेस? आणि रंगराव हे असलं का नाही करणार? तुझा बाबू आणि संतराम काय करतायत हे काय तुला माहीत नाही? ते ऐकून बाळासाहेब एकदम चमकल्यासारखे झाले. क्षणभर गप्प राहिले आणि मग तो विषयच बदलून म्हणाले, आणि सर्वांना सोडून त्या मनोहर प्रधानला फोन. तो आमच्या पार्टीचा असला तरी तो भाऊरावांच्या गटाचा. असले चारित्र्य हनन करणारे प्रश्न त्यानं विचारले की भाऊरावांना हायकमांडकडे धाव घ्यायला मोकळीक. त्यांना तर इथलं नेतृत्व बदलायची घाईच झाली आहे. म्हणजे तुम्ही नको त्यांच्या हाती कोलीत देतात. तू मला विचारशील तर, आप्पाजी आवाज खाली आणून म्हणाले, मला तुझ्यापेक्षा भाऊराव अधिक बरे वाटतात. निदान ते व्यक्तिशः चारित्र्य संपन्न आहेत. आपली अतिरिक्त जमीन त्यांनी भूदानात देऊन टाकली. तुझा बाबू जे करतोय ते त्यांचा मुलगा करीत नाही. तो खेड्यात गुपचूप आपली शेती करतोय. निदान एवढं तरी बाबूरावांनी पाळलंय. या मुद्द्यावर बाळासाहेबांकडे काही उत्तर नव्हते, म्हणून ते आप्पांच्या तोंडाकडे पाहत गप्प बसून राहिले. मध्येच एकदा त्यांना वाटलं उठावं आणि निघून जावं, नाहीतर आप्पाजी आपला अपमान करतील.
मी या दोघांना सांगितलेली माहिती खोटी आहे का सांग. आप्पाजी उठले आणि खिडकीच्या कठड्यावर मुठी आपटीत म्हणाले, वनस्पती तूपवाल्यांकडून तुम्ही 9 कोटी रुपये काय उगाच आप्पाजी? बाळासाहेब थोडासा तोल सोडून मध्येच ओरडले, उगाच उगाच? आप्पाजी तसेच ओरडले, माझ्या नको, तुझ्या आईच्या गळ्यावर हात ठेवून सांग. मला माहीत नाही. बाळासाहेब आक्रसल्यासारखे झाल्याने म्हणाले, सगळ्याच गोष्टी मीच करतो किंवा माझ्या संमतीनं होतात असं नाही. आणि वादासाठी तसं गृहीत धरलं तरी ते पैसे काय मी खातो असं नाही. पार्टीनं निवडणुका कुणाच्या जीवावर अडवायच्या? कुणाच्या? लोकांच्या. लोकांचा विश्वास संपादन करा आणि त्यांच्याकडे पैसे मागा. अरे मी त्या काळी दारोदार हिंडून लोकांकडनं चार चार आणे जमवीत होतो. आप्पाजींना जुन्या काळच्या आणखी काही आठवणी सांगायच्या होत्या, पण त्या सांगता सांगता बाळासाहेब चमत्कारिक हसले. म्हणून आप्पाजी बोलता बोलता थांबले. त्यांना वाटले बाळासाहेब आपल्या जुनाटपणाला कुत्सितपणे हसतायत. ते 4 आण्याचे दिवस गेले आबाजी. बाळासाहेबांचा आवाज अधिक कुत्सित झाला. मग रुपया मागा. हल्ली रुपया वर्गणीवर राजकारण सोडा, सत्यनारायणाची महापूजा पण होत नाहीये. बाळासाहेब विचित्र हसले आणि म्हणाले, इलेक्शन म्हणजे काय याची तुम्हाला कल्पना नाही. एकदा उभे राहा. माहीत आहे, आप्पाजी म्हणाले. मलाच काय, पण साक्षात महात्मा गांधी उभे राहिले तरी तुम्ही त्यांना पाडून दाखवाल. या देशात सर्वात जास्तीत जास्त पैशाची उलाढाल करणारा सर्वात मोठा प्रचंड उद्योगधंदा म्हणजे निवडणुका. इलेक्शन्स आणि कलेक्शन्स, दुसरा तुम्हाला धंदा नाही. खरं तर राजकारण हे एकूण समग्र जीवनाचं एक लहानसं अंग, पण तुम्ही प्रत्येक क्षेत्रात राजकारण घुसवलंय. धंदा, व्यवसाय, शिक्षण, कला, वृत्तपत्र, न्यायालय सुद्धा, कुठलंही क्षेत्र मोकळं नाही. बोलता बोलता आप्पाजींना थकवा आला. बोलण्यापेक्षा बोलता बोलता येणाऱ्या रागामुळे ते अधिक थकले, पण शांत राहिले नाहीत. अरे तुम्ही असा विचार करायला हवा.
अप्पाजी म्हणाले, काही दिवसांपूर्वी तुम्ही कागदाच्या व्यापाऱ्याकडून 8 कोटी रुपये घेतलेत. ते काय त्यांनी गुप्त गुहा खणून बाहेर काढले? ते त्यांनी कागद महाग करून लोकांकडून वसूल केले. मग सगळी महागाई, वर्तमानपत्र महाग, पुस्तकं महाग, चोपड्या महाग, आता तुपाचे डबे महाग करून ते 15-20 कोटी रुपये लोकांच्या खिशातून वसूल करतील. पुन्हा महागाई, तुपासाठी रांगा. तुम्हा लोकांना कशाचं काही वाटेना असं झालंय. निगरगट्ट गेंड्यांची जात कुठली? ते थुंकल्या थुंकल्यासारखे बोलत राहिले. बाळासाहेब नुसते तोंड मिटून अप्पाजींकडे बघत होते. त्यांना वाटत होतं अप्पाजींचा हा ओघ आता थांबणारच नाही. म्हणून अप्पाजी थोडा वेळ उसंत घेण्यासाठी थांबताच बाळासाहेबांनी तोंड उघडले. या निष्कारण बडबडीत नुसता वेळ जातोय अप्पाजी. त्यांनी मनगटावरचे घड्याळ पाहिले आणि म्हटले, तुम्ही समजूतदारपणा काही दाखवीतच नाही. समजूतदारपणा? समजूतदारपणा म्हणजे काय? तुम्ही जे खाता त्यातलं थोडं खायचं. हे अप्पाजी, तुम्हाला कसं सांगू, माझे राजकीय शत्रू या गोष्टींचं भांडवल करताहेत. भाऊराव माझा स्मगलिंगशी संबंध जोडताहेत, माझी प्रतिमा डागाळावी म्हणून. त्यात खोटं काय? या दोन्ही घरात परदेशी टीव्ही आहेत, परदेशी घड्याळ आहेत, परदेशी दारू आहे. रोजच्या रोज या गोष्टी वर्तमानपत्रवाल्यांना, इन्कम टॅक्सवाल्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना इथनं वाटल्या जात आहेत. तुम्ही अप्पाजी निष्कारण माझं डोकं खाऊ नका, मला खूप व्याप आहेत. ते पटकन जायला उठले. उठता उठता म्हणाले, इतकंच सांगतो, या गोष्टी पुन्हा होता कामा नयेत. झाल्या तर, कठोर आवाजात त्यांनी सांगितलं, इथला फोन इथं राहणार नाही, जगाशी संबंध तुटेल. त्यापेक्षा तू मला मुक्त कर. अप्पाजी निग्रहाने म्हणाले, म्हणजे काय? तू तळमजल्यावरचे मुफ्तीतले पोलीस उठव, मला मला जाऊ दे. कुठं? कुठंही? माझं चारित्र्य हनन करायला? उगाच मोठे शब्द वापरू नकोस. मी कुणाचं चारित्र्य हनन वगैरे काही करणार नाही. जे खरं असेल ते मी रस्तोरस्ती सांगत फिरेन. आणि खाणार काय? हात पसरून भीक मागेन, पण मला इथं कोंडून राहणं अशक्य आहे.
देशात इमर्जन्सी आहे याची माहिती आहे ना? असू दे, असू दे, इतर लाखो लोकांबरोबर मी तुरुंगात बसेन, पण तडजोड करून शिपूट दुमडून मी इथं बसणार नाही. बाळासाहेब काही बोलले नाहीत. त्यांना काही बोलणेच अशक्य झाले होते. त्यांनी फक्त एक रागीट कटाक्ष आप्पाजीवर टाकला आणि ते वेगाने जायला निघाले. जाता जाता आप्पाजींनी विचारले, आणि तो गेंडासिंग हल्ली परत परत का येतोय? पण बाळासाहेब उत्तरासाठी वळले नाहीत. न बोलताच ते निघून गेले. बाहेर जरासा अंधार होतो न होतो तोच दिवाणखान्यात गोंगाट सुरू झाला. त्यातच पाश्चात्य संगीत, लोकांचे मोठ्याने हसणे, ओरडणे, सगळे खोटे खोटे, त्यात मनापासून जे काही नाही. ते बाबूही ओळखून असतो, संतरामही ओळखून असतो. अंधार बाहेर दाटत आला होता आणि गोंगाट टिपेला जात होता. पाठीमागचे पाश्चात्य संगीत ऐकू येत नव्हते. आप्पाजींच्या पटकन मनात आले, पाश्चात्यावर आपण एवढ्यापुरता ताण करू शकतो, गोंगाट करण्यापुरता. हे प्रत्येक पार्टीत असतं. हा एक हमखास देखावा असतो. बघता बघता वाऱ्यानं आग पेटावी तसा गोंगाट पेटतो. दारू पिऊन जमलेली माणसं भांडू लागतात, खरी वाटतील अशी खोटी भांडणं भांडू लागतात. आप्पाजींच्या खोलीत एकदम पावले वाजली. आप्पाजींना वाटले आपली ओळख करून देण्यासाठी कोणाला तरी घेऊन बाबू आला की काय, पण नाही. गायकवाड आला होता. पिता पिता हातातला ग्लास तसाच घेऊन आला होता. डोळ्यांची बुबुळेही निसटल्यासारखी होत होती. बाबूराव आणि संतराम यांच्या कंपनीचा हा सेक्रेटरी. संतरामने त्याला आपल्या कंपनीत आणले होते. तो BA शिकला होता. पुढे नोकरी करून LLB झाला आहे. नवबौद्ध आहे. संतराम अनेकदा अभिमानाने सांगतो की आपण जातीयवादी नाही हे दाखवण्यासाठी हा नवबौद्ध ठेवला आहे. गायकवाडाला पगार चांगला होता. शिवाय संतराम त्याला काही ना काही देत असतोच. गायकवाडाला मुलगा झाला तेव्हा त्याने त्याला छोटे इंजिन असली बाबा गाडी दिली होती. मुलगा 2 वर्षांचा झाला तेव्हा टेप रेकॉर्डर दिला होता, मुलाचे बोल रेकॉर्ड करण्यासाठी. तसेच संतरामने त्याला राहण्यासाठी मोठी जागा दिली होती. शिवाय फोन होताच. या सगळ्या सुखात गायकवाड अगदी अखंड बुडून गेला होता.
मागल्या एका पार्टीच्या वेळी तो टेप रेकॉर्डर घेऊन आला होता. टेप वाजवून त्याने आपला 4 वर्षांचा मुलगा इंग्रजी कसा बोलतो ते आप्पाजींना ऐकवलं होतं. मुलाला आपण कॉन्व्हेंटमध्ये कसे घातले, तिथे प्रवेश मिळवण्यासाठी किती हजार रुपये कसे भरले आणि पुढे आपला मुलगा अमेरिकेत कसा शिकणार आहे हे सारं तो आप्पाजींना सांगत बसला होता. तसंच आपल्या हाताखाली ब्राह्मण आणि मराठी किती आहेत हेही तो अभिमानाने परत परत सांगत होता. यातल्या काही जणांना आपण मुद्दाम कसे पानपटे आणायला किंवा सिगरेटी आणायला पाठवतो हेही त्याने एकदा गाफीलपणे सांगितले होते. गायकवाड आप्पांच्या खोलीत आला तोच हसत हसत. त्याच्या हसण्यावर मद्याचा प्रभाव होता. झेलपाटे देत तोल घालवीत तो आप्पांच्या खोलीत आला होता आणि हसत उभा राहिला. त्याला नीट उभे राहणे सुद्धा अशक्य झाले होते. संतरामच्या फ्लॅटमधून पेटलेला गोंगाट अजून तसाच ऐकू येत होता. गायकवाड अजून हसत होता. काय झालं? आप्पाजींनी विचारलं. जाम लागलं एकेकाचं. गायकवाड अजून तोल सोडून हसतच होता. का? आप्पाजींनी विचारलं. संतरामच्या जयकिशन सोसायटीचं प्रपोजल कुणाच्या नेटामुळे तडीला गेलं त्यावर साले भांडतायत. शेवटी तडीला गेलं ना, मग भांडायचं कशाला? क्रेडिटसाठी. हे एक या लोकांचं नेहमीच असतं. आज संतरामजींनी प्यायला बोलावलं तर त्यांच्यासाठी आपण काय काय केलं ते सांगतील. उद्या भाऊरावांच्या माणसांनी प्यायला बोलावलं तर संतरामजीच्या जय किसान सोसायटीतलं प्रपोजल आम्ही कसं अडवून धरलं होतं हेही हेच सांगतील. बाबूरावजी आणि संतरामजी हे सगळं ओळखून असतात म्हणा. जय किसान सोसायटी म्हणजे संतरामजीच. जिल्ह्याच्या ठिकाणी ही सोसायटी आहे आणि तिचे चेअरमन आहेत संतरामचे वडील बंधू एकनाथजी. फोनवर बोलणी होतात तेव्हा किंवा गायकवाडाशी ते गप्पा मारतात तेव्हा आप्पांच्या कानावर काही गोष्टी येतात. आप्पाजींना नेहमीच आश्चर्य वाटत असते. चांगल्या कामासाठी सुरू केलेल्या या संस्था कुणाच्या तरी चार चौघांच्याच फायद्यासाठी वापरल्या जातात. संस्थांची सुभेदारी होते याचं. गायकवाड स्वतःच्या तारेत अद्याप हसतच होता. <laughs> कुलकर्णी चक्क ओकला सुद्धा आणि आणि ब्राह्मण असे म्हणत तो आणखी हसला. कुलकर्णी कोण? Secretary, civil supplies. एवढं प्यायचं का म्हण?
ते भान राहत नाही. किती घेऊ आणि किती नको. माणसाचं घेताना कधी भान राहत नाही. माझं काय आहे, मी जास्त घेतच नाही का, मग माझं तोंड सुटतं. मी तोंड सोडून बडबडू लागतो. जरा जास्त झाली की संपलंच, आमची बडबड सुरू. मग आपण काय बोलू आणि काय नाही. एकदा बडबड सुरू झाली ना, मग काय काय पोटातलं बाहेर पडेल नेम नाही. भीती वाटते, भीती, स्वतःचीच भीती. बोलता बोलता गायकवाड स्वतःभोवती वाटोळा फिरत चाचपडत होता. त्याला खाली बसायचे होते, पण बैठक दिसत नसल्यासारखं तो चाचपडत होता. मला प्यावी लागते म्हणजे काय? गायकवाड स्वतःशीच बोलत असल्यासारखा म्हणाला. बाबूरावजी आणि संतरामजी यांच्यासाठी, त्यांच्यापासून आपण कुणीतरी वेगळे आहोत असं त्यांना वाटायला नको. गायकवाड अजून बसायला बैठक शोधत होता. तुम्ही शोधता काय गायकवाड? आप्पाजींनी विचारलं. छे छे, काय नाही असं म्हणून तो चटकन घालून घेतल्यासारखा छोट्या स्टुलावर बसला आणि क्षण दोन क्षण आप्पाजींकडे तारवटल्या नजरेने बघत राहिला. मी फारसा बडबडलो नाही ना? त्याने आप्पाजींना विचारलं. छे छे, मी मर्यादा सोडून काही बोललो तर पायातलं पायतान काढा, पायतान काढा आणि माझ्या तोंडात मारा. तुमचा तो अधिकार आहे आप्पाजी. खरं म्हणाल तर मी कोणाशी कधी तोंड उघडून बोलतच नाही. संतरामजींशी नाही, बाबूरावजींशीही नाही. अधनं मधनं इथं आलो म्हणजे फक्त फक्त तुमच्याशी तेवढं बोलतो. तुमच्या पायांकडे आलो की सावलीला आल्यासारखं वाटतं. बाकी आपलं जगायचं, सगळं मनातल्या मनात ठेवून जगायचं. गायकवाड एकदम थांबला आणि आप्पाजीकडे टक लावून बघत राहिला. थोडा वेळ आप्पाजींसुद्धा गायकवाडाच्या तोंडाकडे कुतूहलाने बघत राहिले. संतराम आणि बाबू यांच्या कंपनीत हा गायकवाड मोठ्या हुद्द्यावर असावा याचं आप्पाजींना नेहमीच नवल वाटायचं. त्यांच्या मनात यायचं, सगळं सोडून हा गायकवाड इथे कुठे? काय पाहताय? त्याने विचारलं.
तुमच्याकडे जेव्हा जेव्हा मी पाहतो गायकवाड, अप्पाजी शांतपणे म्हणाले, तेव्हा तेव्हा मला एक प्रश्न पडतो. कसला? गायकवाड रुमालने तोंड पुसलं. सगळं सोडून तुम्ही इथं कसे? गायकवाडला वाटले अप्पाजींनी तुम्ही या शब्दावर अधिक जोर दिलाय. मी म्हणजे? गायकवाडाने आवाज चढवला. महार म्हणून? कुणाची टाप लागली मला महार म्हणायची? प्रथम इथं आलो तेव्हा ऐकू यायचं महार महार महार. एकदा तुमचे बाबूराव चिडले आणि मला महारडा म्हणाले. मी थुंकलो आप्पाजी, मी थुंकलो थुंकलो. म्हटलं चुप, अधिक बोलायचं काम नाही. हा मी चाललो, तुमची नोकरी नाही पाहिजे, नाही पाहिजे. हा मी चाललो. साला तुमचा धर्म कसला साला हिंदू धर्म. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. kathakathan अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.